आता तब्येत चांगली आहे. हातापायाला आग होती, अस्वस्थ वाटू लागल्याने उपचार झाले. धावपळ करू नका, माझी तब्येत ठीक आहे. मंगळवारी मी अंतरवालीमध्ये येणार आहे. सरकारची काय भूमिका आहे यापेक्षा कायदा काय सांगतो हे महत्त्वाचे. किती खोटं बोलला यापेक्षा कायदा महत्त्वाचा आहे. शिंदे फडणवीस यांनी कडक निर्णय घ्यावा. गावात तालुक्यात सरकारी नोंदी आहे, त्यामुळे तेरा तारखेच्या आत आरक्षण देणं बंधनकारक आहे. आपण खूपच स्पष्ट देणं गरजेचं आहे. कुणी आंदोलन केलं म्हणून सरकारी नोंदी रद्द करू शकत नाही. मी गोधापट्ट्यात काम करत होतो. बाहेर काम करताना समाजाला सरकारला सांगितले. त्र्याऐंशी क्रमांकाचा ओबीसी मराठा एक आहे. दोन हजार चारला मराठा कुणबी एक कायदा पारित करण्यात आला. आता याला जोडून सरकारचं म्हणणं कुणबी त्र्याऐंशी क्रमांकाला आहे, कुणबी मराठा वेगळा आहे म्हणत असाल तर प्रमुख जाती घातल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव तेव्हा तीनशे पन्नास जाती झाल्या, मग या जाती झाली कशी? महाजन म्हणाले मराठा कुणबी वेगळा आहे. मुस्लिम समाजाच्या सरकारी नोंदी निघाल्या आहेत, यामुळे मुस्लिमांना देखील ओबीसीमधून आरक्षण द्या. कसं देत नाही ते बघतो. आमच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही सोळा टक्के आरक्षण दिलं कसं? आम्ही भाऊ मानलं, मात्र तुम्ही आमच्या ताटात औषध कालवलं आहे. जे मराठ्याला आहे ते भुजबळला पाहिजे. यामुळे भुजबळची शेपूट वाढत चालली आहे. धनंजय मुंडे म्हणाले मागेल त्याला द्यायचं म्हणत असाल तर सरसकटचं सरसकटच राहील काय? मी म्हणालो सरसकट द्या. दहा टक्के कोर्टात टिकणार नाही. बिहारमध्ये उडलं आहे. याबाबत कुणाला दोषी ठरणार? सरकारला धावून बोललं पाहिजे. मात्र आता म्हणता घोळ दिसतो. मी कसा बदनाम होईल यासाठी प्रयत्न करत आहे. विरोधकांना लढायला समर्थ, मात्र आपले लोक विरोध करत आहेत. तुम्ही नाही दिलं तर आम्हाला राजकारणात उतरावं लागेल. आचारसंहिता नंतर देऊ म्हणाल तर आम्ही ऐकणार नाही. ओबीसी असो अथवा मराठा, प्रत्येकाला ठासून सांगायचं सरकारने शिकलं पाहिजे. सरकार मराठ्यांना देताय काय? फक्त कागद वाचता आणि जाहिराती करता काय? खोटं प्रमाणपत्र समाज देतोय का? तिथला तहसीलदार लिहून भुजबळला देत आहे. करा याची चौकशी होऊ द्या, खरं खोटं होऊ द्या. तेरा चौदापर्यंत आम्ही विधानसभेचं काही बोलत नाही.
कार्यकर्ते उपोषणाला बसले होते आणि या ठिकाणी भुजबळांनी भेट दिली. यावेळी भुजबळांनी बोलताना शायरी म्हणली की दुश्मन के लिए दुश्मन है हम, दिलबर के लिए दिल, दिलदार है हम, आणि गंज लगी तलवार को धार लगानी होगी, कुछ लोग अपनी औकात भूल गए हैं. तुम्हाला उद्देशून त्यांनी बोलले तसं.
त्याला काय माहिती माय ऐकवा तरी त्याला आता कळाले असं पण नसेल ध्यानात राहील त्याच्या.
दिलबर के लिए दिलदार है, दुश्मन के लिए तलवार है.
अरे कोणत्या दिलबाराच्या साठी राहिला? ज्यांनी तुला कणगुळील धरून मोठं केलं त्याला अटक केलं तो. कोणाला दिलबर राहिला तू? हिंदी शिकवते दिलबर आहे काय? दिलबर आहे रे तू. सगळा गडबड करायचे ना तू इथून ते दोन गोंधळे आहे. हा माळा आणि ते लटकायला पाहिजे तुझ्या गळ्यात आणि ते द्यायला पाहिजे. अं, बुका लावून तुला असं जा सोडून ते एक असं खांद्यावर तो आहे. कोणचं नाव कोणचं मतदारसंघाचं घेतलेलं नाही. मला खोटं बोलता येत नाही. तेरा चौदा पर्यंत आम्ही घेणार नाहीत, कारण राजकारणात आम्हाला जायचं नाही. राजकारण माझा आणि माझ्या समाजाचा मार्ग नाही.
सरकारनं आमच्या ठरलेल्या आठ नऊ गोष्टी ज्या आहेत मागण्या त्या द्याव्यात. आजच्या प्रेसच्या माध्यमातून सरकारला आता आम्ही सांगितलंय, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, नाही तर ऐकू नका. फोनवर सांगितलं तरी तुम्हाला टाइम नाही, तुमच्या ध्यानात राहत नाही काय काय सांगितलेलं ती, कारण तुमची कॅबिनेट सुद्धा ध्यानात राहिली नाही. इथून गेल्या गेल्या तुम्ही कॅबिनेट घेणार होते. लोकांच्या दबावापुढे तुम्ही मराठ्यांच्या माना जर कापिणार असला तर तुम्हाला तरी सांगा कवर. या एवढ्याच प्रेसच्या माध्यमातून आणि या लाईव्हच्या माध्यमातून मी सरकारला सांगितलंय, सरकारनं बघावं, ऐकावं, करावं, नसन करायचं नका करू. कागद देऊ देऊ आम्ही तुम्हाला कदरून गेलो. आम्हाला आमचं सरकारी नोंदी असलेलं कायद्यानं दिले. भाजपाचे शीटच काय पाडली, तू कोणता धडाचा आहे दिलबारे, हे काय दिलबारे आहे रे तू गोंधळ्या सगळ्या दोन्याचा. इथं लावली सगळी काडी, इथं सगळं ओबीसीचं आमचं चांगलं होतं, इथं टेंबा दिला टाकून गेला निघून. तू काय माणूस आहे का? अरे काय बोलावं तुला? अरे एवढ्या मोठ्या गुन्ह्या गोविंदाने नांदणाऱ्या जाती एकमेकाच्या विरोधात घालायला लागला, पडलेले चार पाच जण घेऊन हिंडायला लागला इकडून तिकडून, आणि ते दाखवायला लागला सरकारला आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला. बोलताना देवेंद्र फडणवीस साहेब त्याला अंगारा लावता येतो जणून, ते डोळ्यात डोळे बघितल्यावर त्याला काय कोण करता येतं जणू, ते काय म्हणते ते चटकी का चुटकी काहीतरी असते ती, तसा आहे जणून ते हो हा करणी ते लागन तुम्हाला बोक्का त्याचा ना काय ते चार दोन संघ घेऊन हिंडत तुम्हाला वाटत निघते सीट सगळे पाडेन रापा रापा पुरी ते लय दिलबारे आहे ते हो. काय म्हणला ना आता दिलबारे को दिलबारे, काय तर दिलबारे रे तू गोंधळे सगळं टंपरळ वाजून टाकलं. इथं धनगर बांधव इतके इमानदार लोक आहेत, म्हणजे मी स्तुती करत नाही, मी बोलायचं म्हणून बोलत नसतो, हे शब्द मी आज वापरितोय. आज तुम्ही टीका करता ह्या शब्दावर धनगर बांधवांचे नेते, पण मी तुमच्यावर एकावर टीका केलेली नाही. असे आम्ही सहा आणखी चार टप्पे आमचे राहिले, तोपर्यंत आम्ही ब्र शब्द बाहेर काढणार नाहीत कोणते मतदारसंघ आहेत. पण एकदा जर उडी टाकली तर आम्ही मागं हटत नाहीत. पण दोन कामं राहिलेत, एक आमचं द्या, आम्हाला गरज नाही राजकारणाची, तुम्हाला लकलाप हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. दुसरी गोष्ट, तेरा तारखेच्या नंतर मराठा समाजाची बैठक ठरवू घेऊन आम्ही ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची. किंवा ते शेंडगे भाऊ असतील किंवा तायवडे भाऊ असतील, मी कधी दुखवलेलं नाही या लोकांना, आणि गावखेड्यातल्या ओबीसींना सुद्धा नाही, एकाला बी नाही, आणि धनगर बांधवाला सुद्धा नाही, आणि दुखवणार बी नाही कधी. कारण हे लोक फक्त त्याला मराठ्यांच्या विरोधात घालायचे. काय मिळणार आहे तुम्हाला मराठा संघ खोटे भांडणं करून? काय मिळणार तुम्ही एनटी व्हीजेएनटी मध्ये? हे लय शहाणा नाही राहो, हे याच्या स्वार्थापुढे तुम्हाला सगळ्याला एक करीन केशी मागीन दोन तीन, आता एक दोन चार दोन जणांना सांगा आमदार करीन काय करीन. अरे यांनी पहिल्याच ओबीसीच्या नेत्याचं चांगलं केलं नाही तर आता नवीन आता चांगलं करायची. अरे हे लय कलाकार आहे पोट्ट आहे, येवल्यात बसून उग गोंधळ्या काय दिलभाऱ्या काय तर मानलाय ते लय एडपट आहे राव. मग ऐका तुम्हाला पश्चाताप येईन, काही ना दिला येईन. जुन्या नेत्यांचा बघा ना दिलो ना दिलो काही नाही मिळवून दिलं तिने, एकाला बी आता काहीच केलं नाही तिने आता बी. आणि मला काय नाव होता हे सीट पाडलं ते पाडलं, सगळेच पडलेत. बरं, निवडून बी आणलेत मराठीने, असं बी नाही, ओबीसी सुद्धा निवडून आणलेत. किती नावं दाखायची आहेत? त्यांना सुद्धा वाटतंय की हे मोगम याचा राजकारणी माणूस हे छगन भुजबळ हे डाव साधून घेणार आहे. पण काही लोक दुसऱ्याच जातीचे याच्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलेत, त्यांना काही गोष्टी लागल्यात, त्यामुळे त्यांना तिकडून येऊन इकडे वाद करायचा आहे आणि निघून जायचे आणि धनगर बांधव तर मराठ्यात लावून द्यायचे, आणि हे डाव त्याचा आहे येवलेवाल्याचा. म्हणून माझं सांगणं काम आहे, शेवटी तुम्ही माझ्यावर कसली टीका केली तरी मी उत्तर दिलं नाही आतापर्यंत, देणार सुद्धा नाही, कारण मी काय तुम्हाला आणखीन विरोधक मानत नाही. कारण धनगर बांधवांनी आमचं काहीच केलेलं नाही, आम्ही त्यांचं काहीच केलेलं नाही. राहिला बाकींच्या ज्या रुसल्यात त्यांचा विषय, तर त्यांनी काहीतरी त्रास दिलेला असेल आम्हाला बी आणि तुम्हाला सुद्धा दिलेला आहे, पण तुम्ही आज झाकून ठेवायला लागले सगळ्या जाती धर्माचे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचे विरोधक नव्हतो आणि असण्याचं कारण बी नाही. त्यांनी खूप त्रास दिला म्हणून काही गोष्टी घडल्यात आणि हार जीत ही पराजय ही महाराष्ट्रात प्रत्येक उमेदवाराला बंधनकारक आहे. पण आता जाऊ द्या, पण मी विरोधक धनगर बांधवाला नेत्याला कधी मानलेला नाही. तुम्ही किती जरी टीका केली तरी पण त्याला मात्र मी सोडत नाही, कारण तो दंगली घडून आणणार आहे आणि गोरगरीब मराठ्यांना, गोरगरीब ओबीसींना भोगावं लागणार आहे. कारण तो सध्या खूप अं, मस्तीसारखं बोलायला लागलेला माणूस आहे. त्याला सन्मानानं का बोलावं का नाही बोलावं त्याच्या पाठीमागचे अनेक कारण आहेत, खूप कारण आहेत, म्हणून त्याला सन्मानानं मी बोलत नाही. तो मुद्दा म्हणून मागं लागलाय, तो मान्य करत नाही की सरकारी नोंदी आहेत ह्या द्यायला पाहिजे. त्या बोगस सांगतो, एक बी बोगस नोंद नाही आणि ती रद्द बी नाही झाली पाहिजे, हे सरकारला मी सांगायचं राहिलो. एक बी बोगस नोंद नाही येत, एक बी रद्द नाही झाली पाहिजे. आणि प्रमाणपत्र आता थांबले नाहीत पाहिजे, हे ऐकायला आलं पाहिजे, थांबलाच नाही पाहिजे. नसता ज्या त्या कार्यालयावर मराठी आता धडकणार आहे. हा रेकॉर्ड तुम्ही कसा तपासित नाहीत, कोण कोण अधिकारी जातीवाद करतोय रेकॉर्ड तपासायला, कोण कोण जात पडताळणी पटापट करत नाही, वंशावळ समिती कोण आहे आणि का जोडीत नाही तो वंशावळ, कशामुळे रेकॉर्ड दाबून ठेवलाय, हे माग आम्ही आता आम्ही कार्यालयात सुद्धा घुसणार आहेत. ते खरंच होतं, पण विश्वास ठेवला होता आम्ही त्याच्यावर. ते एक तर तुमची एस टी ची आरक्षणाची मागणी करत नाही, इथं तुम्हाला धोका आहे. ते तिसरं काम हे करायला लागलाय की या आंदोलनात धनगर बांधव या प्रामाणिकपणामुळं त्याला तळतळ बी एकीकडून आंदोलनाची पण, आणि दुसरीकडून ही तळतळ आहे की मराठ्यांच्या गोरगरिबावर तरी का अन्याय असं ओबीसी बांधवांना वाटतं.
Loknayak news.